सर्वप्रथम तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन्स.
धन्यवाद.
खासदार झाल्यानंतर तुम्ही संसदेत गेल्यावर पहिली एक दोन तीन कामं जी तुमच्या मनात आहेत, जी तुम्हाला करायची आहेत, ती कुठली?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही भौगोलिकदृष्ट्या जर दक्षिण मुंबईचा विचार केला तर या दक्षिण मुंबईमध्ये जुन्या मोडकळीला आलेला इमारती हा खूप मोठा गहन प्रश्न आहे, ज्याच्यावर मी गेले पाच वर्ष आमदार म्हणून, आता पाच वर्षातले फक्त दोन तीन महिने राहिलेत, पण पाच वर्ष म्हणायला हरकत नाही, मी सतत त्याच्यावर भाष्य केलेलं आहे, मी पाठपुरावा केला आहे, मी पत्रव्यवहार केलेली आहे.
हम्म. हो.
तर हा प्रश्न जर मार्गी लागला तर दक्षिण मुंबई ही एक Advance सिटी म्हणायला हरकत नाही, इतकी छान सिटी होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं की इथे राहणाऱ्या लोकांना, कारण इथे स्काय स्क्रॅपर बरोबर स्लम आहे, चाळ सिस्टम आहे, या सगळ्यांना एक सुरक्षित घर मिळेल हक्काचं, आणि त्याच्यासाठी माझा सगळ्यात मोठा प्रयत्न असणार आहे.
वा.